भारत जोडो अभियानाचे जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ 8 व 9 ऑगस्ट 2024ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर धरणे आंदोलन. वर्धा हांट येथे पत्रकार परिषदेत माहिती. राज्य सरकारच्या विशेष जनसुरक्षा अधिनियमाच्या विरोधात भारत जोडो अभियान महाविकास आघाडीसह विविध सामाजिक संघटना एकत्र येत दिनांक 8 ऑगस्टला सकाळी 9 वाजता वर्धा शहरात जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ जनजागृती रॅली काढत 2 दिवसीय कायदेभंग धरणे आंदोलनाच्या सुरुवातीस भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकाचं वाचन करण्यात येणार आहे. देशाच्या गणराज्याला 75 वर्ष पूर्ण होत आहे, म्हणून वर्धा जिल्ह्यातील किमान 75 नागरिक सलग 30 तास सविनय कायदेभंग धरणे सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार असल्याचं दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास वर्धा हांट बॅचलर रोड वर्धा येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी भारत जोडो अभियान महाविकास आघाडी व विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.
8 ऑगस्टला विश्व आदिवासी दिवस आहे आणि ऑगस्ट क्रांती दिवस आहे. या दिवशी राज्य सरकारने जो भारतीय संविधानाच्या विरोधी कायदा करण्याचा प्रयत्न केलेला आहे महाराष्ट्र सरकारने, त्याचा विरोध करण्यासाठी वर्धा जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सर्व संघटनेचे लोक 30 तासासाठी अविरत धरणे आंदोलन करणार आहे आणि मग त्याची माहिती देण्यासाठी आम्ही या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. सरकार जे लोकांना दाबून ठेवण्यासाठी कायदे आणत आहे आणि चुकीची कृती करत आहे त्याचा विरोध वेगवेगळ्या पद्धतीने झाला पाहिजे, म्हणून वर्ध्यामधून ही चळवळ उभी होत आहे आणि याच्यामध्ये सर्व पक्षाचे सर्व संघटनांचे लोक सहभागी आहेत. आंदोलनामध्ये 8 आणि 9 तारखेला, 8 तारखेला सकाळी एक रॅली निघेल जनजागृतीची वर्धा शहरामध्ये आणि त्यानंतर 30 तासाचं धरणे आंदोलन आणि दुसऱ्या दिवशी एक लोकगीतांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्याचा समारोप होईल. देशाच्या गणराज्याचा 75वा वर्ष आहे आणि म्हणून या आंदोलनामध्ये किमान 75 पेक्षा जास्त लोकांनी सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करत आहोत आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत 100च्या पेक्षा जास्त लोकांनी आम्हाला आपली नावं या आंदोलनात पूर्ण वेळ सहभागी होण्यासाठी दिलेली आहे.